नववा दिवस. मांडवाड्यातून निघालो आहे, एक तास झालं. सूर्योदय झालेला आहे. पूर्ण हायवेवरूनच आहे प्रवास. बडवानीपर्यंत जायचं आहे आम्हाला. हे इथं आम्ही विसावा घेतलं आहे एक तासभराचा. आता यापुढे बडवानीला जाऊन रेस्ट करायचं आहे. संध्याकाळपर्यंत जाऊ बडवानी, पंचवीस किलोमीटर आहे. मध्ये र रंजन काहीतरी गाव लागतं एक, तिथं जेवण वगैरे करू आम्ही. सात किलोमीटर आहे. त्याच्यानंतर बडवानी. बडवानीपर्यंत पूर्ण हायवेच आहे. काल पण हायवेवरती चाललो आहे, आज पण हायवेवरती चालू चालतो आहे. नर्मदे हर. अंजडगाव ओलांडून दोन किलोमीटर अंतरावरती हे आश्रम आहे. इथं दुपारचं जेवण चाललेलं आहे. मारुतीचं देऊळ आहे. जय श्रीराम. आम्ही इथं आसन लावलं आहे.
तर दुपारी जेवण करून आम्ही बडवानीला जाणार आहे. इथून दहा किलोमीटर आहे. बडवानी म्हणे मोठं शहर आहे. तिथं आम्ही विचार करतो एक दिवस जास्त राहायचा, म्हणजे आज संध्याकाळी, उद्या संध्याकाळी राहून परवा दिवशी आम्ही जंगलातला प्रवास सुरू करायचा आहे. शूलपाणी जंगल. शूलपाणी जंगल हे जवळजवळ शंभर एकशे वीस किलोमीटर आहे. पार करायला आम्हाला एक आठ दिवस लागतील. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.